नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. भारतीय माजी सैनिक सिंधी कॅम्प कार्यालयात कारगिल युद्धात शहीद झालेल्या सैनिकांना विनम्र श्रद्धांजली. भारतीय माजी सैनिक संघटना अकोला जिल्हा वतीने कारगिल युद्धात शहीद झालेल्या सैनिकांना विनम्र श्रद्धांजली देण्यात आली. यावेळी भारतीय माजी सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष, सर्व माजी सैनिक, वीरमाता, वीरपत्नीसह माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट पप्पू मोरवाल यांनी कारगिल युद्धात शहीद झालेल्या सैनिकांना श्रद्धांजली अर्पण करून माजी सैनिकांना मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हाध्यक्ष डोंगरेसह पाटील दूध डेअरीचे संचालक पाटील साहेब, ॲडव्होकेट पप्पू मोरवालसह आदींची उपस्थिती होती.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. मा भवानीला वंदन करतो, तसेच संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजीराजे, तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच महात्मा फुले यांना नमन करतो. आज खऱ्या अर्थानं भाग्याचा दिवस आहे, तसेच दुःखाचा सुद्धा दिवस आहे, कारण की आज असा दिवस आहे की या दिवशी आम्ही गड आला होता पण सिंह गेला होता, जे म्हण आहे त्याप्रमाणे आमचे काही जवान जे आहे, ज्या पाकिस्तान आपल्या देशानं आपलं काही राज्य वर कब्जा केला होता, तो कब्जा आपल्या वीर जवानांनी जे आहे त्यांचा हाणून पाडला आणि पूर्ववत आपल्या भारत देशामध्ये त्यांना आणलं. आणि खरंच खऱ्या अर्थाने भारत मातेचे रक्षण करणारे पुत्र म्हणजे सैनिक. आज पाहतो आपण की सैनिक वर्ग जे आहे आपल्या जीवाचं रान करून आपल्या मातेचे रक्षण करतात. मी अशा सर्व मातांना इथून नमन करतो की अशा वीर पुत्राला त्यांनी जन्म दिला आणि कृतज्ञता व्यक्त करतो आणि त्या मातेचा धन्यवाद जाहीर करतो. खऱ्या अर्थानं आज मी जेव्हा इथे आलो तर पाहिलं की संघटन, मी इतका मोठा नाही की तुम्हाला काही दोन शब्द मार्गदर्शन करू शकतो, परंतु आपल्या आशीर्वादाने, माझ्या आई वडिलांच्या पुण्याईने मी आपले दोन शब्द मनोगत करतो आपल्या समोर. ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की शिका, संघटित व्हा व संघर्ष करा. आपण सर्व माझे गुरुबंधू आहे.
या या कारणाने मी आपल्याला सांगतो की संघटनामध्ये खूप जास्त मजबूत पॉवर असते. जर तुमचं संघटन नाही राहिलं तर तुमची कुठेही किंमत होणार नाही. एकच वाक्य सांगतो, एका मोतीची किंमत नसते, परंतु माळ जर असली तर तिची किंमत काही गुणा होऊन जाते. म्हणून आज जे संघटनमध्ये आताच काकांनी सांगितलं की आपले काही पदी पद अधिकारी किंवा सभासद संघटनेच्या प्रोग्राममध्ये हजर नाही राहत, तुम्ही त्यांना सांगा, प्रत्येकानं जबाबदारी घ्या की आज जितके इथे आज आपण तीस ते चाळीस लोक आलेला आहे, प्रत्येकाने पुढच्या वेळेस आपल्या कार्यक्रमामध्ये एक एक व्यक्ती सोबत आणायचं आणि त्याला संघटनेचं महत्व सांगायचं की जोपर्यंत आपण संघटित राहणार नाही तोपर्यंत आपली प्रगती होणार नाही. आज या ठिकाणी अजून एक गोष्ट मला सांगायची आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे खूप आपल्यासाठी ज्या योजना निघालेल्या आहेत, आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सर्वांसाठी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, मुलांसाठी, मुलींसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी खूप काही योजना काढलेल्या आहेत. अशा प्रकारचे संघटनामार्फत आता मी अध्यक्ष जे आहे डोंगरे भुनसर यांना मी सांगितलेलं आहे की बा जर आपल्याला कोणत्याही प्रकारची शासकीय योजनांची माहिती किंवा त्या संबंधित काही जरी अडचण निर्माण झाल्यास त्यासाठी मी आपल्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे. म्हणजे जे शासनाचे जे काही योजना आहे त्याची माहिती घेऊन आपण जर संघटनेमार्फत आपल्या इतर लोकांना लाभ देऊ शकलो तर ही सुद्धा आपल्या हातून एक प्रकारची सेवाच होणार आहे. कारण नोकरीमधून माणूस रिटायर्ड होऊ शकतो, परंतु जीवनामधून केव्हा रिटायर्ड होणार हे आपल्या हातात नाहीये. नोकरीमधून रिटायर्ड रिटायर्ड होणं हे आपल्या हातात आहे. काका आता पंच्याऐंशी वर्षाचं वय आहे काकांचं. काकांनी हे सांगितलेलं आहे की हे माझं आखरी आहे, तर काका हे आखरी नाही आहे. आमच्या सर्वांची इच्छा आहे की तुम्ही शंभरी पार करावं आणि शंभराव्या वर्षी इथं यावं. निश्चितच एखाद्या प्रोग्रामला गेलो तर पाहतो की आपल्यापेक्षा जास्त युवा वर्ग त्या ठिकाणी जमा असतो कोणत्याही प्रोग्राममध्ये. परंतु खऱ्या अर्थानं आज जर पाहिलं तर ज्या लोकांनी भारत मातेसाठी आपलं जीवन सर्वस्व अर्पण केलेलं आहे त्या लोकांना इथे पाहून आज मला खूप आनंद होतोय आणि मी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की आपण आपलं अमूल्य जीवन आमच्या संरक्षणासाठी घालवलं. खरंच तुम्हा लोकांचे उपकार आम्ही या जन्मी तर फेडू शकत नाही. ईश्वराला प्रार्थना करतो की आपल्या जीवनामध्ये आरोग्य संपन्न सुखीमय जीवन देव, हीच आज ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.